नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. पालघर जिल्हा पोलीस दलाकडून मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन tima हॉल येथे बावीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संजय दराडे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. पालघर जिल्हा पोलीस दलाकडून मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन. बोईसर शहरात बसविण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा उद्घाटन समारंभात विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्राचे नवी मुंबईचे श्री संजय दराडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सन दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याचे हद्दीत दरोडा, जबरी चोरी, फसवणूक, घरफोडी, चोरी या शीर्षकाखाली दाखल गुन्ह्यामध्ये एकशे त्र्याहत्तर मोबाईल, सतरा मोटरसायकल, चार चाकी, चार वाहने, सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा सुमारे दोन करोड दोन हजार दोनशे अडतीस रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यापैकी आयोजित करण्यात आलेल्या मुद्देमाल हस्तांतर कार्यक्रमामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्राचे श्री संजय दराडे यांच्या शुभहस्ते रु शहाऐंशी लाख दहा हजार सहाशे चौवेचाळीस रुपये किमतीचा हस्तगत केलेला मुद्देमाल न्यायालयाचे आदेश घेऊन वेगवेगळ्या पोलीस ठाणे हद्दीत दाखल गुन्ह्यातील एकूण अठरा फिर्यादी यांना परत करण्यात आला. चोरी झालेला माल फिर्यादीला परत मिळाल्यामुळे पोलिसांचे आभार मानले. उद्योजक संघटना तारापूर tima याचे मार्फत उच्च प्रतीचे एकूण चौऱ्याहत्तर सीसीटीव्ही कॅमेरे बोईसर शहरात विविध ठिकाणी लावण्यात आले. दोन कॅमेरे एनपीआर वाहन नंबर ओळखू शकणारे आहेत. सदर सीसीटीव्ही कॅमेरेचे उद्घाटन माननीय श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र, नवी मुंबई यांच्या हस्ते tima हॉल इथे करण्यात आले. tima संघटनेतर्फे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांचे स्वागत करण्यात आले.
महानिरीक्षक माननीय श्री संजयजी दराडे सर, मंचावर उपस्थित ॲडिशनल एस पी विनायकजी दराडे, समोर उपस्थित या जिल्ह्यातील सर्व अधिकारी, विशेषतः ज्यांना हा मुद्देमाल हस्तांतरित केला जाणार आहे ते सर्व या जिल्ह्यातील सन्माननीय, या ठिकाणचे टीमाचे सदस्य, बोईसरचे सर्व नागरिक, पोलिसांच्या सोबत सदैव खांद्याला खांदा लावून लढणारे आमचे सर्व शांत कमिटीचे, मोहल्ला कमिटीचे सदस्य, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज खरं तर या मुद्देमाल हस्तांतर कार्यक्रमामध्ये हा सोहळा सोहळा पार पाडताना मला अतिशय आनंद होत आहे, कारण पालघर जिल्हा हा दोन हजार चौदा साली ठाणे जिल्ह्यातून वेगळा झाला आणि त्यावेळची आणि आजच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. पालघर जिल्हा हा औद्योगिक दृष्टीने अत्यंत पुढे गेलेला आहे. बोईसर, पालघर, वाडा या ठिकाणी इंडस्ट्रीचं जाळं हे वाढत आहे. या उद्योगानिमित्त देशभरातील व्यक्ती या ठिकाणी वास्तव्याला असतात.
यामध्ये कॉस्मोपॉलिटन पद्धतीने या ठिकाणचे जे पॉप्युलेशन आहे याच्यामध्ये गुन्हेगाराचं स्वरूप स्वरूपसुद्धा दिवसेंदिवस वेगळ्या पद्धतीने वाढत आहे, बदलत आहे. या बदलत्या परिस्थितीला सामोरं जात असताना, या औद्योगिकरणाला सामोरं जात असताना या ठिकाणी काही प्रमाणात जरी गुन्हे वाढले असतील तर अशाही परिस्थितीमध्ये महत्वाचे जे गुन्हे आहेत, चोरी, दरोडा, घरफोडी अशा गुन्ह्यासाठी हे गुन्हे घडू नयेत यासाठी पालघर पोलीस दल सातत्याने प्रयत्न प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये गुन्ह्याचे पूर्ण जिल्ह्यातील मॅपिंग हे आम्ही केलेलं आहे. कोणत्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडतात, कोणत्या ठिकाणी किती वाजता, कोणत्या वेळी, म्हणजे रात्री घडणारे गुन्हे किती आहेत, दिवसा घडणारे गुन्हे किती आहेत, पद्धत काय आहे, या सगळ्यांचं अनालिसिस, सायंटिफिक अनालिसिस करून त्या त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंगचा पॅटर्न चेंज करत असतो, बदलत असतो. त्या बदलत्या पॅटर्ननुसार थर्ड आयच्या एक टेक्निकल जे ॲप आहे त्याचा उपयोग करून आम्ही त्या ठिकाणच्या पूर्ण पॅटर्न, नाईट राऊंड्स, नाकाबंदी अशा विविध माध्यमातून रात्री आणि दिवसा ही सातत्याने गस्त करून या सर्व गोष्टीवर आळा घालण्यासाठी प्रयत्न करत असतो. All out operation, combing operations या सर्व गोष्टी या गुन्हेगारावर आळा घालण्यासाठी आपण करतो आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे ही भूमिका पार पाडत असताना पालघर जिल्हा पोलीस दलाने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा अत्यंत चोख बंदोबस्त पार पार पाडलेला आहे आणि या ठिकाणची कायदा व सुव्यवस्था राखलेली आहे. हे करत असतानाच गुन्ह्यावर आळा घालताना ते झालेले गुन्हे डिटेक्ट करताना साधारणतः महत्वाचे जे गुन्हे आहेत, घरफोडी आणि इतर जबरी चोरी, दरोडा आणि चोरी हे साधारणतः चारशे ब्याऐंशी गुन्हे हे दाखल करण्यात आले होते. त्यापैकी तीनशे पस्तीस गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत आणि जवळजवळ दोन करोडचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या वस्तू, या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, सोने, चांदी, जड जवाहिरे, रोख रक्कम, मोबाईल हा सर्व मुद्देमाल हा जप्त करण्यामध्ये यश आलेलं आहे. याच्यामध्ये क्राईम ब्रँच आणि लोकल पोलीस या सर्वांनी अहोरात्र मेहनत करून यश मिळवलेलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे यश मिळत असताना जनसंवाद अभियानच्या माध्यमातून सर्व पालघर जिल्हा हा पोलिसांशी जोडला गेलेला आहे. हे यश हे एकट्याचं कधीच नसतं, हे टीम वर्क असतं आणि अशा वेळी या जनतेने आमच्या कान आणि डोळे होऊन या सर्व गुन्हे उघडकीस आणताना अत्यंत मोलाची साथ दिलेली आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणात यश हे पोलिसांना मिळालेलं आहे. मला आशा आहे की भविष्यात सुद्धा आपण सर्व अशाच पद्धतीने पोलिसांच्या बरोबर राहाल आणि आपल्याला गुन्हेगारी मुक्त पालघर जिल्हा करण्यामध्ये सर्वांचं सहकार्य, योगदान लाभेल अशी मला आशा आहे. या ठिकाणी मुद्देमाल हस्तांतरणासाठी सरांनी वेळात वेळ दिला याबद्दल मी खरोखरच त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अ, पोलीस दलातर्फे जे प्रॉपर्टी ऑफेन्सचे आरोप अ, फिर्यादी आहे, तर प्रॉपर्टी ऑफेन्सचा गुन्हा डिटेक्ट झाल्यानंतर जो काही मुद्देमाल आपण रिकव्हर करतो, तर ते कोर्टाच्या परवानगीने आपण त्या फिर्यादीला परत करतो. तर आपण हा उपक्रम आज पालघर अ, जिल्ह्यातील बोईसर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राबवलेला आहे. जवळजवळ अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल आज आपण परत केलेला आहे. त्यामध्ये मोटरसायकल आहे, मोटर व्हेकल आहे, काही अ, सोन्याचे चांदीचे दागिने आहे आणि अ, हा एक अतिशय सुस्त असा उपक्रम आहे आणि त्या फिर्यादीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे आणि त्यानं अ, आमच्या पोलिसांविषयी जी भावना व्यक्त केलेली आहे, आदराची भावना, कृतज्ञतेची भावना, तर ते भावना बघून आम्हा सर्व टीमचा उत्साह हा वाढलेला आहे. मी पालघर अ, पोलीस दलातील सर्व.